पवारांच्याच घरात 3 खासदार आणि 2 आमदार आहेत. असं असताना शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्रातील आगामी महापालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये प्रस्थापित घराणेशाहीतल्या युवकांना तिकीट नाकारून 70% तिकीटं नव्या चेहऱ्यांना देण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शपचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवारांनी स्वतःच या संदर्भात सूतोवाच केलंय. त्यामुळे एकाच घरात एकूण 5 लोकप्रतिनिधी असताना शरद पवार घराणेशाहीबद्दल कसं काय बोलू शकतात अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगताना दिसतीये. शरद पवारांना आता घराणेशाहीची उपरती का होतीये हाही प्रश्न या निमित्तानं महत्त्वाचा ठरतोय. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात Bakhar Live. Sharad पवारांच्या राष्ट्रवादीची यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये 2 दिवस बैठक झाली. त्या बैठकीत पवारांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतली राष्ट्रवादीची रणनीती उलगडली. यामध्ये सर्वाधिक नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचं सूतोवाच त्यांनी केलं. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवर नेहमीच प्रस्थापित घराणेशाहीचा वस्तुस्थितीदर्शक आरोप होतो. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जरी फूट पडली असली तरी प्रत्यक्षात आज पवारांच्या घरात 3 खासदार आणि 2 आमदार आहेत. स्वतः पवार आणि सुनेत्रा पवार हे राज्यसभेचे खासदार आहेत. सुप्रिया सुळे लोकसभेत आहेत. Ajit Pawar आणि rohit pawar आमदार आहेत. हे सगळे नेते पवारांच्याच घराणेशाहीचे प्रतिनिधित्व करतात. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे 8 खासदार आणि 10 आमदार यापैकी बहुतांश लोकप्रतिनिधी कुठल्या ना कुठल्या तरी घराणेशाहीचं प्रतिनिधित्व करतायत. पण पवारांच्या राष्ट्रवादीला मात्र विधानसभा निवडणुकीत मोठा फटका बसल्यानंतर मात्र पवारांनी रणनीती बदलत महापालिका, जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महिलांना 50% तर घराणेशाही नसलेल्या युवकांना 70% तिकीट देण्याचा निर्णय घेतलाय. Sharad Pawar का नवे चेहरे देतायत ते समजून घेऊयात. अर्थात या निर्णयामागे पवारांची एक विशिष्ट राजकीय मजबुरी देखील आहे. ती म्हणजे पवारांकडे राष्ट्रवादी काँग्रेसमधले हार्डकोर नेते किंवा कार्यकर्ते आता उरलेच नाहीयेत. ते सगळे नेते आणि कार्यकर्ते हे अजितदादांच्या राष्ट्रवादीत निघून गेलेत. अजितदादा भाजपच्या सत्तेच्या वळचणीला जाऊन बसल्यामुळे त्यांच्या राष्ट्रवादीतच पवारांच्या राष्ट्रवादी नावाच्या संस्कृतीतल्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना आपल्या राजकीय भवितव्य दिसत नाहीये. त्यामुळे राष्ट्रवादीतल्या प्रस्थापित घराणेशाहीमधले युवक शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे तुतारी चिन्हावरची तिकीटं मागण्यापेक्षा अजितदादांच्या राष्ट्रवादीत घड्याळ चिन्हाचीच तिकीटं मागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळेच कदाचित राजकीय मजबुरीतून पवारांनी प्रस्थापित घराणेशाहीतल्या युवकांपेक्षा घराणेशाही पार्श्वभूमी नसलेल्या युवकांना 70% तिकीट देण्याची घोषणा केलेली दिसतीये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.